न्यूज वसा जनसेवेचा लाड समितीच्या शिफारशीनुसार सफाईकार पदावर नियुक्ती मिळावी म्हणून आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पात्र उमेदवारांनी आजपासून अमरण उपोषण सुरू केलं आहे बुलढाणा जिल्हा शल्य कार्यालयातील वारसा हक्काच्या प्रतीक्षा यादीमध्ये गेल्या पाच ते सहा वर्षांपासून नियुक्ती दिली आहे मात्र जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे मागणी करून सुद्धा कार्यालयाकडून खोटे आश्वासन देण्यात आलंय मागे तीन महिन्यांपूर्वी देखील आम्ही उपोषण करून सुद्धा खोटे आश्वासन देऊन उपोषण स्थगित केले होते त्यामुळे आता जोपर्यंत वारसा हक्काच्या प्रतीक्षा यादीतील नियुक्ती पत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नसल्याचं पात्र असलेल्या उमेदवारांनी सांगितलंय मेरा नाम शेख जमीर शेख इमा गेले पाच साल से हम हमारा हक लाड़पा के समिति के अंतर्गत से मांग रहे बारम्बार हमारे को साहब लोग बोलते हैं क्या ये प्रक्रिया चालू है प्रक्रिया चालू है इससे पहले भी हमने ऑपरेशन मांगा तीन महीने पहले तीन महीने पहले दो दिन के बाद में हमको उठा दिया कि भाई हम आचार संहिता के पहले पहले तुमको ऑर्डर कर देंगे आचार संहिता हो होगी सब हो गया अभी बोलते हमको बारम्बार लेटर काट रहे और बोलते क्या ये कागज लाओ वो कागज लाओ जब आप पात्र है पाँच साल पहले हम पात्र हुए हैं तो अभी तक हमको बोलते के ऑर्डर ऑर्डर करतेज करते फिर इतना हमने करना क्या और हमारी आखिरी मांग है जब तक हमको ऑर्डर मिलते नहीं जब तक हम जब तक हम ऐसे उठते नहीं और पहले के लोगों ने और पहले के लोगों ने करे वार बोलते के पहले के लोगों ने करता तुम वो पहले के लोग अधिकारी थे ना मेरा पूर्ण गौरव सर्वप्रथम तर मी आपण जे बीडी आहे मी आपले फार फार धन्यवाद मानतो आणि आभार करतो की जेव्हा जेव्हा गोरगरीबावर अन्याय होत असते आपण त्याची वाचा फोडण्याकरता आपण भेट देता ही फार गौरवाची गोष्ट आहे राज्यातील सन्मान्य मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब व या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सध्या गोरगरीब व सफाई कामगाराकरिता अनेक प्रकारच्या योजना कार्यान्वित केलेल्या आहेत त्या योजना अंतर्गत वाल्मिकी मेहतर सफाई कामगार कुटुंबियाकरिता शासनाने लाड समिती स्थापित केलेली आहे त्या अनुषंगाने राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री जे या घटनेचे शिल्पकार आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब अजितदादाजी पवार हे सतत पाठपुरावा करून सफाई कामगारांना न्याय कसा भेटू शकतो अथक प्रयत्न करत असतात असे असतानाही राज्यातील काही प्रशासनातील अधिकारी यांच्या मुजोरीपणामुळे व आकसबुद्धीमुळे व चुकीची कारवाईमुळे सफाई कामगारावर नेहमी अन्याय होत असते आमची शासनाला विनंती आहे सन्मान्य फडणवीस साहेबांना विनंती आहे की प्रशासनामधील जे मुजोर बसलेले अधिकारी आहे त्यांना सूचना व आदेश देऊन सफाई कामगार कुटुंबियावर अन्याय होणार नाही त्यांना वंचित ठेवल्या जाणार नाही त्यांच्या हक्कापासून सफाई कामगारांना वारसा हक्काअंतर्गत आज हे लोक पाच वर्षापासून सतत जिल्हा शल्य चिकित्सक सिव्हिल सर्जन डॉक्टर भुसारी बुलढाणा यांच्याकडे मागणी करीत आहे अनेक प्रकारचे खोटे पत्र काढून जिल्हा शल्य चिकित्सक यांची दिशाभूल करीत आहे व वा वारंवार खोटे आश्वासन देऊन या उपोषण मंडपमधून मध्ये येऊन खोटे बोलून त्यांना मंड उपोषणापासून उठवण्याचा प्रयत्न करीत आहे असे कित्येक प्रकार झालेले आहे पण आता या लोकांनी असा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी आता नियुक्ती देत नाही सफाई कामगाराच्या वारसा हक्काच्या तोपर्यंत हे लोक आपलं उपोषण मागे घेणार नाही या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आमची कळकळीची विनंती आहे की आपण या बाबीची विशेष दखल घेऊन आपण अशा मुजोर अधिकाऱ्यांना व जिल्हा शल्य चिकित्सक यांना तात्काळ सूचना व आदेश देऊन राज्यातील गोरगरीब सफाई कामगार कुटुंबियांना न्याय द्याल ही नम्र विनंती सिटी न्यूज बुलढाणा